नमस्कार. आज आपण तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात गव्हर्नमेंट I T आयचा अद्ययावतीकरण बालकांसाठी फिरते पथक, याचबरोबर राज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरणाला मंजुरी अशा अनेक महत्त्वाचे असे निर्णय झालेले आहे आणि यांच्याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. झालेल्या निर्णयापैकी पहिला महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे रस्त्यावर राहणाऱ्या मुलांसाठी फिरते पथक योजना. यांच्या अंतर्गत राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेमध्ये प्रत्येकी एक आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये पूर्व आणि पश्चिम उपनगरासाठी दोन अशी एकतीस फिरती पथक नेमण्यात येणार आहे. या पथकाच्या माध्यमातून जी काही रस्त्यावर राहणारी एकल अनाथ दुर्लक्षित बालक आहे अशा बालकांना समाजाच्या मुख्य प्रवाहाचा आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. शिक्षणाचे गोडे लावणं, वैद्यकीय सेवा पुरवणं अशा प्रकारच्या सुविधा या फिरत्या पथकाच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणार आहे. यांच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर फिरत्या पथकाच्या माध्यमातून समुपदेशक, शिक्षक, महिला कर्मचारी, वाहन चालक आणि काळजीवाहक अशी चार चाकी पथक या व्हॅनमध्ये असणार आहे. या बसमध्ये G P S tracking, C C T V camera देखील लावला जाणार आहे आणि यांच्या माध्यमातून मुलांना वयाप्रमाणे अंगणवाडी, त्याचप्रमाणे शाळेमध्ये प्रवेश देणं, आरोग्याची तपासणी करणं, पोषण आहार देणं, औषधोपचार करणं, स्वच्छतेचा सवय लावणं अशा प्रकारच्या सवय लावण्याची कामं केली जाणार आहे. दरम किस किमान वीस टक्के मुलांना शाळेत प्रवास मिळवून देणं हे देखील या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. याचप्रमाणे दुसरा एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे म्हणजेच की नागपूर स्मार्ट सिटीमुळे जे काही बंधित बाधित प्रकल्प बाधित झालेले जे नागरिक असतील अशा नागरिकांना होम स्वीट होमच्या अंतर्गत त्यांच्या घराची नोंदणी करत असताना, दस्ता नोंदणी करत असताना लागणाऱ्या शुल्काच्या ऐवजी आता एक हजार रुपयाच्या मुद्रांक शुल्क घेतला जाणार आहे. या प्रकल्पामुळे बाधित झालेल्या अठ्ठावीस घराचं या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. ज्या घरांची दस्तावेज करण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाचा खर्च लागणार होता त्यांच्याऐवजी आता फक्त एक हजार रुपयाचा मुद्रांक शुल्क लागणार आहे. दस्त नोंदणी केली जाणार आहे. यांच्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा असा निर्णय जो म्हणजेच की कृत्रिम वाळू धोरणाच्या संदर्भातील आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कृत्रिम वाळू धोरण राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. नैसर्गिक वाळूच्या हाती उत्पादनामुळे होणाऱ्या नैसर्गिक पर्यावरणातील संकटांना आळा घालण्यासाठी कृत्रिम वाळू वापर करण्यासाठी एक या धोरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. वाळूच्या उत्पादनासाठी स्वामित्व धन प्रतिभास सहाशे रुपये आकारण्यात येते.
त्यांच्याऐवजी कृत्रिम वाळूला दोनशे रुपये इतक्या सवलतीच्या दराने स्वामित्व धन आकारला जाणार आहे. क्वेरी वेस्ट उत्पादनातून त्याचप्रमाणे डोंगर उत्खननातून मिळणाऱ्या दगडापासून क्रशच्या सहाय्याने तयार होणाऱ्या कृत्रिम वाळूला हे जे काही धोरणांच्या अंतर्गत मंजुरी देण्यात आली आहे. त्यांच्यामुळे ही वाळू या ठिकाणी नैसर्गिक वाळूला पर्याय ठरणार आहे. यांच्यामुळे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये पन्नास संस्थांना एम एस निर्मितीची काही स्थापने करण्यासाठी उद्योग विभागाच्या माध्यमातून मंजुरी दिली जाणार आहे. एम एस तयार करण्याला युनिटला प्रतिभास दोनशे रुपये एवढी सवलत देखील दिली जाणार आहे. याचप्रमाणे या कृत्रिम वाळूच्या गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन देणाऱ्या येणाऱ्या असून औद्योगिक प्रोत्साहन अनुदान, व्याज सवलत, विद्युत शु-, शुल्कातून सूट, मुद्रांक शुल्क माफी, वीज दरांमध्ये अनुदान अशा प्रकारच्या अनेक सवलती या धोरणांच्या अंतर्गत दिल्या जाणार आहे. यांच्यानंतर एक महत्त्वाचा असा निर्णय झालेला आहे तो म्हणजेच की शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करणारा खुलर समितीचा अहवाल स्वीकृत करण्याबाबत आणि यांच्या अहवालाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास ऐंशी कोटी रुपयाचा भार हा उचलला जाणार आहे. याचप्रमाणे जे काही राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असतील यांचं अद्ययावतीकरण करण्यासाठी, आधुनिकीकरण करण्यासाठी सुद्धा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये राज्यामध्ये खाजगी आणि सार्वजनिक भागीदारीद्वारे हे काही शासकीय I T I आहेत, या I T आयचा आधुनिकीकरण केलं जाणार आहे. यांच्यामध्ये ज्या संस्था आहेत त्या दहा वर्ष दत्तक घेण्यासाठी किमान दहा कोटी आणि वीस वर्षासाठी वीस कोटी रुपये एवढं ठिकाणी निश्चित रक्कम करण्यात आलेली आहे. यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर नवीन भागीदारांना उपकरण साहित्य खरेदी नूतनीकरणासाठी बंधनकारक कामासाठी परवानगी दिली जाणार आहे. यांच्या माध्यमातून एक स्टँड लेवल एज्युकेशन या I T आयला मधील विद्यार्थ्यांना मिळावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे एक आधुनिकीकरण करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. I T आयला जागतिक दर्जाचं प्रशिक्षण केंद्रामध्ये रूपांतरित करणं हा मुख्य हेतू, उद्योग आणि I T आयच्या समन्वयातून रोजगार क्षमता वाढवणं हा एक महत्त्वाचा उद्देश ठेवून नवीन धोरण हे नवीन आधुनिकीकरण मंजुरी करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उद उपकेंद्रासाठी चिंचोली तालुका काम जिल्हा नागपूर या ठिकाणी वीस पॉईंट तेहतीस हेक्टर जागा देण्याचा निर्णय हा देखील आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे हे जे निर्णय झालेले आहेत तेरा तारखेला, तेरा मेला हे महत्त्वपूर्ण निर्णय होते. तुम्हाला काही वाटत असेल म्हणजेच की या निर्णयाबद्दल काही वाटत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की पुढे देखील तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.